बाजारपेठेत विविध वस्तूंची रेलचेल आणि प्रचंड आर्थिक उलाढाल हा दिवाळीचा अविभाज्य भाग. त्यातही या उलाढालीला जर सामाजिक समावेशनाची किनार असेल तर ती दिवाळी खऱ्या अर्थानं अनेक आयुष्य उजळून जाते. ठाणे मध्यवर्ती कारागृहाच्या अधीक्षक राणी भोसले आणि अन्य अधिकाऱ्यांनी कैद्यांच्या मानवतेच्या दृष्टिकोनातून विचार करून त्यांना दिवाळीच्या बाजारपेठेत सहभागी करून घेतलं आहे. कैद्यांच्या उपजत कला उपयोगात आणून तसंच त्यांना नवी कौशल्य शिकवून त्यांच्याकडून दिवे, लाकडी वस्तू, चादरी, कपडे आणि इतर उपयुक्त वस्तू या कारागृहाने तयार करून घेतला. तुरुंगाच्या प्रवेशद्वाराजवळ या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या दिवाळी सेलचं उद्घाटन काल जिल्हाधिकारी श्रीकृष्णनाथ पांचाल यांच्या हस्ते झालं. शिक्षा भोगून समाजात परत जाणाऱ्या कैद्यांचा सन्मान आणि सक्षमता महत्त्वाची असल्याची भावना यावेळी त्यांनी व्यक्त केली.
इथल्या प्रदर्शनीचा आणि मधल्या कारागृहांचा बघितल्यानंतर हे लक्षात येते की त्यांचा जो रिकामा वेळ असेल तो चांगल्या वेळेमध्ये, एक चांगल्या विचारामध्ये तो काम करताना नक्की जातो. असे कलाकुसरी, कला असणाऱ्या गोष्टी केल्यानंतर तर त्या नक्की त्यांच्या एक रिहॅबिलिटेशन, त्यांच्या रिफॉर्म्सवरती देखील चांगला परिणाम होतो. अतिशय चांगल्या सागापासून बनवलेल्या वस्तू ज्या आपल्याला मार्केटमध्ये जास्ती किमतीला पडतील, पण इथे कमी किमतीमध्ये उपलब्ध आहेत.